या गोष्टीचे नाव रागावर नियंत्रण. एका गावात बालू नावाचा शेतकरी राहत होता. त्याला 10-12 वर्षांचा एक मुलगा होता, ज्याचे नाव गोपाळ होते. गोपाळला खूप जास्त राग येत असे. तो छोट्या छोट्या कारणांमुळे मारामारी करण्यास तयार होत असे. बालूने त्याला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही उपयोग झाला नाही. एक दिवस बालूने गोपाळला खिळांनी भरलेली एक पिशवी दिली आणि सांगितले, गोपाळ, जेव्हा तुला राग येईल तेव्हा तू घराच्या समोर असलेल्या झाडावर एक खिळा ठोकून द्यायचा. ज्या दिवशी तू तुझ्या रागावर नियंत्रण करशील आणि झाडावर एक खिळा देखील ठोकणार नाही, त्या दिवशी मला सांग. पहिल्या दिवशी गोपाळने 30 खिळे झाडावर ठोकले. काही दिवसानंतर खिळ्यांची संख्या 15-20 राहिली. एक दिवस असा आला की गोपाळने एक सुद्धा खिळा झाडावर ठोकला नाही. त्या दिवशी तो आपल्या वडिलांकडे गेला आणि म्हणाला, बाबा, मी माझ्या रागावर नियंत्रण ठेवण्यास शिकलो आहे. आज मी एक देखील खिळा ठोकलेला नाही. त्याचे बोलणे ऐकून बालू म्हणाला, आता ते सर्व खिळे काढून टाक. गोपाळने तसेच केले. त्याने सर्व खिळे झाडावरून ओढून काढले. बालू म्हणाला, तू तुझ्या रागावर नियंत्रण ठेवले ते खूपच चांगले काम केले आहे, परंतु राग आल्यावर तू जे खिळे ठोकले होते ते बघ, झाडावर त्या खुणा राहिल्या आहेत. याचप्रमाणे या खुणा दुसऱ्याच्या मनावर देखील राहतात. जेव्हा तू रागामध्ये त्यांना चांगले वाईट बोलतो, नंतर तू त्याची कितीही माफी मागितली तरीही त्या मनाला झालेल्या जखमा तू भरू शकत नाही. म्हणून आपले मन, वचन आणि कर्माने कधीही असे काम करू नकोस ज्यामुळे तुला नेहमी पश्चाताप करावा लागेल. तात्पर्य बोध यावरून आपणास समजते की आपण रागात असताना कोणालाही वाईट बोलून त्यानंतर त्यासाठी माफी मागून आपला अपराध कमी होत नाही, उलट त्या अपराधाच्या खुणा नेहमी तशाच राहतात.